नमस्कार मित्रांनो, आज आपण आठवा पाठ बघूया, ऋतुनिर्मिती भाग दोन. पुस्तकाच्या सुरुवातीलाच पहिल्या पाठामध्ये ऋतुनिर्मिती भाग एक बघितला होता. आता आपण ऋतुनिर्मिती भाग दोन बघूया. या ठिकाणी काही प्रश्न दिले आहे, बघूया आपण. आतापर्यंत झालेल्या कृतीवर किंवा निरीक्षणावर आधारित चर्चा करा. त्यासाठी खालील प्रश्नाचा वापर करा. जून, सप्टेंबर आणि डिसेंबर महिन्यातील दिनमानाच्या नोंदीचा तक्ता वापरा. कोणत्या महिन्यात दिनमान साधारणपणे बारा तासाचे होते? असे घडण्यामागचे कारण काय असावे? जून, सप्टेंबर व डिसेंबर या महिन्यातील दिनमानातील फरक स्पष्ट करा. हे प्रश्न फक्त ऐकून घ्या, आपल्याला याचं उत्तर समोर मिळणार आहे. बघूया. काठीच्या सावलीची जागा कशामुळे बदलत असेल? सूर्योदयाच्या व सूर्यास्ताच्या वेळी क्षितिजावरील परिस्थितीबाबत काय सांगता येईल? खालीलपैकी कोणत्या घटकाशी सावलीच्या स्थानातील होणारा फरक व दिनमानातील फरक या बाबी जोडता येतील? पृथ्वीचे परिवलन, सूर्य व पृथ्वीमधील अंतर, पृथ्वीचे परिभ्रमण, पृथ्वीचा आस. साधारणपणे जून, सप्टेंबर व डिसेंबर महिन्यातील दिनमानाच्या नोंदीवरून सर्वात मोठा दिवस, सर्वात लहान दिवस तसेच दिनमान व रात्रमान समान असणाऱ्या तारखा तुमच्या लक्षात आल्या असतील. दरवर्षी साधारणपणे याच तारखांना या स्थिती येत असतात. सावलीच्या प्रयोगावरून सूर्योदयाच्या स्थानात बदल झाल्याचे पाहिले. दिनमानात होणारा बदल तसेच सूर्योदयाच्या स्थानात होणारे बदल कशामुळे होतात याची माहिती मिळवूया. सूर्याचे भासमान भ्रमण बघूया. निरीक्षणातून असे लक्षात आले असेल की सूर्योदयाचे स्थान दिवसागणिक बदलत जाते. पृथ्वीवरून जेव्हा आपण सूर्योदय पाहतो तेव्हा सूर्य वर्षभरात उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे सरकत असल्याचे दिसून येते. प्रत्यक्षात मात्र सूर्य कोठेही हलत नाही. सूर्य उगवण्याचे स्थान एकवीस जून ते बावीस डिसेंबर या कालावधीत अधिकाधिक दक्षिणेकडे सरकते. हा काळ दक्षिणायन मानला जातो. बघा, कोणता काळ दक्षिणायन मानला जातो? एकवीस जून ते बावीस डिसेंबर. हे लक्षात राहू द्या, आपल्याला राज्यसेवेमध्ये विचारलं आहे. या उलट बावीस डिसेंबर ते एकवीस जून या कालावधीत उत्तरायण होते, हे सुद्धा लक्षात राहू द्या. या कालावधीत सूर्य अधिकाधिक उत्तरेकडे सरकतो. सूर्याच्या स्थानाबद्दलचे कारण पृथ्वी सूर्याभोवती फिरणे व पृथ्वीचा कललेला आस आहे, हे लक्षात राहू द्या. बघा, सूर्याच्या स्थानाबद्दलचे कारण काय आहे? पृथ्वी सूर्याभोवती फिरणे व पृथ्वीचा कललेला आस हे आहे. प्रत्यक्षात सूर्य फिरत नाही, परंतु पृथ्वीवरून पाहताना आपल्याला तो फिरल्यासारखा दिसतो, म्हणून सूर्याच्या या भ्रमणाला भासमान भ्रमण असे म्हणतात. आता तुम्हाला भासमान भ्रमण म्हणजे काय हे कळलं असेल. पृथ्वीवर होणारे ऋतू हे केवळ उत्तर व दक्षिण गोलार्धाच्या संदर्भात घडतात, हे लक्षात घ्या. सूर्य उगवण्याचे स्थान एकवीस जून ते बावीस डिसेंबर या कालावधीत अधिकाधिक दक्षिणेकडे सरकते. हा काळ दक्षिणायन मानला जातो. आपण आकृती बघूया. उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव सूर्यासमोर कसे येते हे बघूया आपण थोडक्यात या आकृतीवरून. बघा, हा आपला सूर्य, ही आपली पृथ्वी. आपली पृथ्वी याच डायरेक्शननी फिरते, तिरपी. बघा, या आकृतीमध्ये सुद्धा दिला आहे, या प्रकारे फिरते. हा आपला विषुववृत्त, हा उत्तर ध्रुव आणि हा दक्षिण ध्रुव. बघा, आता सूर्याचे लंबरूप किरणे या प्रकारे पृथ्वीवर पडते. हे कुठे पडले? उत्तर गोलार्धामध्ये एकवीस जूनला. म्हणजेच काय, तर उत्तर गोलार्ध उन्हाळा अनुभवेल. आता बघा, आपली पृथ्वी फिरत फिरत या बाजूला आली. या आकृतीमध्ये दिल्याप्रमाणे बघा, पहिली आकृती आणि हे दुसरी आकृती बघूया आपण. पृथ्वी कशी फिरते? तिरपी या प्रकारे. आणि हे आपला विषुववृत्त, उत्तर गोलार्ध आणि हे ध्रुव.
सूर्याची लंबरूप किरणे या प्रकारे पृथ्वीवर पडले. कुठे पडले? दक्षिण गोलार्धामध्ये. बघा, पृथ्वीची डायरेक्शन तीच आहे, पण पृथ्वी जेव्हा फिरते तेव्हा सूर्याच्या या प्रकारे दक्षिण गोलार्ध सूर्यासमोर येते आणि सूर्याचे लंबरूप किरणे दक्षिण गोलार्धात पडले म्हणजे त्या ठिकाणी उन्हाळा असेल. या प्रकारे एकवीस जूनला सूर्याची लंबरूप किरणे उत्तर गोलार्धात पडते, म्हणजेच सूर्य उगवण्याचं स्थान उत्तरेमध्ये असते आणि एकवीस जून पासून ते बावीस डिसेंबर पर्यंत सूर्य उगवण्याचं स्थान दक्षिणेकडे सरकत जाते आणि बावीस डिसेंबरला ते दक्षिणेमध्ये असते. बघा, या प्रकारे बावीस डिसेंबरला सूर्याची लंबरूप किरणे दक्षिण गोलार्धात पडते, म्हणजेच सूर्य उगवण्याचं स्थान दक्षिणेमध्ये असते आणि मग पुन्हा ते बावीस डिसेंबर ते एकवीस जून कडे उत्तरेकडे सरकत जाते. या प्रकारे हे नेहमी चालतच असते. हे आता तुम्हाला कळलं असेल. समोर बघूया. हे नेहमी लक्षात ठेवा, विज्ञानामध्ये देखील आपण भासमान भ्रमणाचा अभ्यास करत आहोत. सूर्य उगवण्यापासून मावळेपर्यंत पूर्वेकडून पश्चिमेकडे दैनिक भासमान भ्रमणाबद्दल तेथे विचार केला आहे. भूगोलामध्ये आपण पृथ्वीच्या वार्षिक उत्तर दक्षिण भासमान भ्रमणाचा विचार करत आहोत. या दोन्ही घटनांमध्ये जरी सूर्य सरकत असल्याचे वाटत असेल तरी तो केवळ भास असतो. दैनिक भासमान भ्रमण हे परिवलनाशी निगडीत आहे. वार्षिक भासमान भ्रमण हे परिभ्रमण व पृथ्वीच्या कललेल्या आसाशी संबंधित आहे. हे लक्षात घ्या. वार्षिक भासमान भ्रमण हे परिभ्रमण व पृथ्वीच्या कललेल्या आसाशी संबंधित आहे. आकृती आठ पॉईंट एक ची काळजीपूर्वक निरीक्षण करा व उत्तरे लिहा. आकृतीतील तारखानुसार तुम्ही राहत असलेल्या उत्तर गोलार्धाची सूर्य सापेक्ष स्थिती कशी असेल? उत्तर गोलार्धात बावीस डिसेंबरच्या सुमारास कोणता ऋतू तुम्ही अनुभवता? बघा, या ठिकाणी दिला आहे बावीस डिसेंबरला हिवाळा. उत्तर गोलार्धात एकवीस जून रोजी कोणता ऋतू असेल? या ठिकाणी बघा एकवीस जून उन्हाळा दिला आहे. उत्तर गोलार्धात हिवाळा असेल तर विरुद्ध गोलार्धात त्यावेळी कोणता ऋतू असेल? या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा पृथ्वी दिली आहे आणि पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धामध्ये सूर्यकिरण लंबरूप पडत आहे, म्हणजेच दक्षिण गोलार्धात काय आहे? उन्हाळा आहे. आणि त्याच्या विरुद्ध गोलार्धात म्हणजेच उत्तर गोलार्धामध्ये बघा हिवाळा आहे. आपला प्रश्न हाच होता की उत्तर गोलार्धामध्ये हिवाळा असेल तर विरुद्ध गोलार्धामध्ये काय असेल? उन्हाळा असेल. उत्तर गोलार्धात हिवाळा असेल तर विरुद्ध गोलार्धात त्यावेळी कोणता ऋतू असेल? आताच बघितलं, उन्हाळा हा ऋतू असेल. उत्तर व दक्षिण गोलार्धात कोणत्याही एका वेळी वेगवेगळे ऋतू असण्याचे कारण काय असेल? आपण आतापर्यंत जी माहिती बघितली त्यावरून आपल्याला सांगता येईल की सूर्यकिरणामुळे आणि आपली पृथ्वी कललेली आहे त्यामुळे. पृथ्वीची उपसूर्य व अपसूर्य स्थिती बघूया, महत्वाचं आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे. पृथ्वीचा सूर्यभोवतीचा परिभ्रमण मार्ग लंबवर्तुळाकार आहे. बघा, यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाते की पृथ्वीचा सूर्याभोवतीचा परिभ्रमण मार्ग वर्तुळाकार आहे, हे बरोबर आहे का? नाही, लंबवर्तुळाकार आहे. लक्षातच राहू द्या. लंबवर्तुळाकार म्हणजे काय बघूया. ही माहिती आपण सहावीच्या जुन्या भूगोलच्या पुस्तकातून घेतली आहे. बघूया. पृथ्वीचा परिभ्रमण मार्ग लंबवर्तुळाकार असतो. वर्तुळास एकच केंद्र असते तर लंबवर्तुळात दोन केंद्रस्थाने असते. बघा, हे लक्षात घ्या, वर्तुळास एकच केंद्र असतो तर लंबवर्तुळात दोन केंद्रस्थाने असते.
लंबवर्तुळाच्या एका केंद्रस्थानी सूर्य असतो. सूर्य आपले स्थान बदलत नाही. आपण आकृती बघूया. बघा, हा मार्ग लंबवर्तुळाकार आहे. वर्तुळाकार आहे का? नाही, लंबवर्तुळाकार आहे. आणि सूर्य लंबवर्तुळाच्या एका केंद्रस्थानी असतो. या प्रकारे पृथ्वीचा परिभ्रमण मार्ग कसा आहे? लंबवर्तुळाकार आहे, हे लक्षातच राहू द्या. या प्रकारचा पृथ्वीचा सूर्यभोवतीचा परिभ्रमण मार्ग लंबवर्तुळाकार आहे. लंबवर्तुळाच्या एका केंद्रस्थानी सूर्य असतो. सूर्य आपले स्थान बदलत नाही. पृथ्वी लंबवर्तुळाकार मार्गाने फिरत असल्याने तिचे सूर्यापासूनचे अंतर सारखे नसते. बघा, पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर सारखे का नसते? कारण पृथ्वी लंबवर्तुळाकार मार्गाने फिरत असते, हे लक्षात घ्या. परिभ्रमणाच्या दरम्यान जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते. बघा, परिभ्रमणादरम्यान जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते. ही उपसूर्य स्थिती होय. ही आकृती बघा, या आकृतीमध्ये उपसूर्य स्थिती दाखवली आहे. उपसूर्य स्थिती म्हणजे काय? सूर्य आणि पृथ्वीमध्ये कमीत कमी अंतर असणे. बघा, सूर्य आणि पृथ्वीमध्ये कमीत कमी अंतर कोणत्या महिन्यात असते? जानेवारी महिन्यामध्ये या ठिकाणी दिला आहे. आणि उपसूर्य स्थिती कोणत्या कालावधीमध्ये असते? दक्षिणायन या कालावधीमध्ये असते. आणखी एक प्रश्न, उपसूर्य स्थितीमध्ये उत्तर गोलार्धामध्ये कोणता ऋतू असतो? हिवाळा हा ऋतू असतो. आणि विरुद्ध गोलार्धामध्ये उन्हाळा राहतो. हे एवढं लक्षात घ्या. परिभ्रमणादरम्यान जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते. ही उपसूर्य स्थिती होय. यावेळेस पृथ्वीच्या आसाचे दक्षिण टोक सूर्याकडे असते. हे बघूया आपण. यावेळेस पृथ्वीच्या आसाचे दक्षिण टोक सूर्याकडे असते. बघा, या ठिकाणी पृथ्वीच्या आसाचे दक्षिण टोक सूर्यासमोर आहे. या उलट जुलैच्या पहिल्या आठवड्यात पृथ्वी सूर्यापासून जास्तीत जास्त अंतरावर म्हणजे अपसूर्य स्थितीत असते. बघा, या ठिकाणी अपसूर्य स्थिती दाखवली आहे. अपसूर्य स्थिती म्हणजे काय? पृथ्वी सूर्यापासून जास्तीत जास्त अंतरावर असणे. आणि अपसूर्य स्थिती कोणत्या महिन्यात असते? जुलै महिन्यामध्ये असते. या ठिकाणी दाखवलं आहे बघा. आणि कोणत्या कालावधीत असते? उत्तरायण या कालावधीमध्ये असते. आणि जेव्हा अपसूर्य स्थिती असते तेव्हा कोणता ऋतू असतो? उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा हा ऋतू असतो आणि विरुद्ध गोलार्धामध्ये हिवाळा हा ऋतू असतो. यावेळेस पृथ्वीच्या आसाचे उत्तरेकडील टोक सूर्याकडे असते. बघा, उपसूर्य स्थितीमध्ये पृथ्वीच्या आसाचे उत्तरेकडील टोक सूर्यासमोर असते. या आकृतीमध्ये बघा, पृथ्वीच्या आसाचे उत्तरेकडील टोक सूर्यासमोर आहे. आकृतीच्या मदतीने सूर्य सापेक्ष स्थितीनुसार कोणता ऋतू कोणत्या गोलार्धात सुरू आहे हे लक्षात येईल. आकृती आठ पॉईंट दोन पहा. पृथ्वीचा लंबवर्तुळाकार परिभ्रमण मार्ग आणि पृथ्वीचा कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पृथ्वीवर ऋतू निर्मिती होते. आपल्यासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला गेला आहे. पृथ्वीवर ऋतू निर्मिती कशामुळे होतो? पृथ्वीचा लंबवर्तुळाकार परिभ्रमण मार्ग आणि पृथ्वीचा कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पृथ्वीवर ऋतू निर्मिती होतो. हे कुठेतरी लिहून ठेवा, महत्वाचं आहे आपल्यासाठी. माहीत आहे का तुम्हाला? सूर्य व पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेवरील वेग अपसूर्य स्थितीत कमी होतो व उपसूर्य स्थितीत वाढतो. या दोन्ही परिस्थितीतील अंतरामध्ये फारसा फरक नसल्याने पृथ्वीच्या हवामानावर त्याचा परिणाम जाणवत नाही.
परिभ्रमण कक्षेत वर्षातून दोन दिवस विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात, हे तुम्हाला माहीतच हवं. यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात की वर्षातून किती दिवस विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात. आपलं उत्तर आहे दोन दिवस विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात. ही स्थिती साधारणपणे एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर या रोजी असते. तुम्हाला हे लक्षात राहिलं पाहिजे की कोणत्या दोन दिवशी विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात, एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर या दिवशी. अशा वेळी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असते. बघा, हे लक्षात राहू द्या. अशा वेळी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असते, म्हणजेच पृथ्वी संपात स्थितीत असते. या आकृतीमध्ये दिल्याप्रमाणे संपात स्थिती म्हणजे काय, या आकृतीमध्ये बघा, संपात स्थितीमध्ये उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असते. या आकृतीमध्ये बघा, समान अंतरावर आहे सूर्यापासून, हे लक्षात राहू द्या. संपात स्थितीमध्ये काय होते तर उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असते. प्रकाश वृत्तामुळे विषुववृत्तासह सर्व अक्षवृत्ताचे होणारे प्रकाशित व अप्रकाशित भाग आकृती आठ पॉईंट तीन मध्ये दाखवले आहे. या आकृतीमध्ये हे प्रकाश वृत्त यामुळे विषुववृत्तासह सर्व अक्षवृत्ताचे होणारे प्रकाशित व अप्रकाशित भाग दाखवले आहे. उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत प्रकाशित व अप्रकाशित भाग समान असल्याचे तुमच्या लक्षात येईल. बघा, हे समान आहे दोनही भाग. अशी स्थिती असेल त्या दिवशी अयन दिन व विषुदिनाच्या तारखांमध्ये एखाद्या दिवशीचा फरक होऊ शकतो. असा फरक पृथ्वीच्या वार्षिक गतीत होणाऱ्या तफावतीमुळे होतो. हे तुम्ही इयत्ता पाचवी मध्ये लीप वर्षाच्या संदर्भात अभ्यासले आहे. जरा डोके चालवा. संपात दिनाच्या दिवशी दोन्ही ध्रुवावर सूर्योदय व सूर्यास्त होत असतो, हे लक्षातच ठेवा. कोणत्या दिवशी दोन्ही ध्रुवावर सूर्योदय व सूर्यास्त होत असते? संपात दिनाच्या दिवशी. संपात दिनाच्या दिवशी दोन्ही ध्रुवावर सूर्योदय व सूर्यास्त होत असतो. एकवीस मार्च रोजी सूर्योदय कोणत्या ध्रुवावर होईल हा प्रश्न आहे तुमच्यासाठी. याचं उत्तर आपल्याला समोर मिळणार. आकृती आठ पॉईंट चार मध्ये कललेल्या अक्षासह पृथ्वीची एकवीस जून व बावीस डिसेंबरची स्थिती दाखवली आहे. तिचा प्रकाशित व अप्रकाशित भागही दिसत आहे. आकृतीचे निरीक्षण करावं, प्रश्नाची उत्तरे सांगायची आहे आपल्याला. बघूया प्रश्न. ही आकृती बघा आठ पॉईंट चार कललेल्या अक्षासह पृथ्वीची एकवीस जून व बावीस डिसेंबरची सूर्य सापेक्ष स्थिती दाखवली आहे. बघा, एकवीस जूनला उत्तर ध्रुव सूर्यासमोर कललेला आहे. कललेला म्हणजेच काय, वाकलेला आहे. जसं उदाहरणार्थ इथे तुम्ही उभे आहे आणि कोणीतरी तुम्हाला इथून धक्का दिला आहे, तुम्ही थोडेसे या प्रकारे वाकले आहे, हे समजून घ्या फक्त. एकवीस जूनला उत्तर ध्रुव सूर्यासमोर कललेला आहे, त्यामुळे सूर्याची किरणे बघा उत्तर ध्रुवाच्या समोर जात आहे या पॉइंट पर्यंत. आणि बावीस डिसेंबरला पृथ्वीचा दक्षिण ध्रुव सूर्यासमोर कललेला आहे, त्यामुळे बघा सूर्याची किरणे दक्षिण ध्रुवाच्या समोर जात आहे या पॉइंट पर्यंत. कोणताही एकच ध्रुव सूर्यासमोर जास्त कलल्यामुळे, जास्त वाकल्यामुळे काय परिणाम होते हे आपल्याला समोर दिले आहे. बघूया आपण. चित्र अ मध्ये कोणत्या ध्रुवावर प्रकाश पडलेला आहे? आपण बघितलं होतं उत्तर ध्रुवावर प्रकाश पडलेला आहे. चित्र ब मध्ये कोणत्या ध्रुवावर प्रकाश पडलेला नाही हे बघूया. बघा, उत्तर ध्रुवावरच प्रकाश पडलेला नाही आणि पहिल्या आकृतीमध्ये उत्तर ध्रुवावर प्रकाश पडलेला आहे.
कोणत्या गोलार्धातील दिनमान एकवीस जून रोजी मोठा असेल? कोणत्या गोलार्धातील रात्रमान बावीस डिसेंबर रोजी मोठा असेल? या सर्व प्रश्नाचे उत्तरे आपल्याला समोर मिळणार आहे. हे प्रश्न काळजीपूर्वक ऐका. कर्कवृत्तावर कोणत्या दिवशी सूर्यकिरण लंबरूप पडतात? उत्तर ध्रुवाच्या स्थितीचा विचार करता बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत उत्तर गोलार्धात कोणता ऋतू असेल? ऑस्ट्रेलियात क्रिकेटचे सामने उन्हाळ्यात असतात, तेथील उन्हाळ्याचा कालावधी सांगा. नॉर्वेला मध्यरात्री सूर्यदर्शन कोणत्या कालावधीत होत असते? त्यावेळी तेथे कोणता ऋतू असतो? बघा, आपल्यासाठी हे महत्वाचं आहे. नॉर्वेला मध्यरात्री सूर्यदर्शन होते. आपल्याला प्रश्न असू शकते की कुठे मध्यरात्री सूर्यदर्शन होते, तर तुम्हाला माहीतच हवं नॉर्वेला. अंटार्क्टिकावरील आपल्या देशाच्या भारतीय संशोधन स्थानकावर मध्यरात्रीचे सूर्यदर्शन कोणत्या कालावधीत होत असेल? त्या काळात तेथे कोणता ऋतू असतो? हा पॅराग्राफ आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे, लक्ष देऊन बघा. पृथ्वीचा कोणताही एक ध्रुव जेव्हा सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो तेव्हा त्या ध्रुवाच्या गोलार्धातील तेवीस अंश तीस मिनिटे अक्षवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. बघा, तेवीस अंश तीस मिनिटे अक्षवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप केव्हा पडतात हे बघूया आपण आकृतीच्या सहाय्याने. लक्ष देऊन बघा. पृथ्वीचा कोणताही एक ध्रुव जेव्हा सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो तेव्हा या ठिकाणी बघा एकवीस जूनला पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्यासमोर जास्तीत जास्त कललेला आहे तेव्हा त्या ध्रुवाच्या गोलार्धातील म्हणजेच बघा हे विषुववृत्त आणि हा गोलार्ध कोणता आहे? उत्तर गोलार्ध. उत्तर गोलार्धातील तेवीस अंश तीस मिनिटे अक्षवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. म्हणजेच या ठिकाणी याला आपण काय म्हणतो? कर्कवृत्त म्हणतो. यावर आपला प्रश्न बनू शकते की कर्कवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप केव्हा पडते? आपलं उत्तर असेल जेव्हा पृथ्वीचा उत्तर ध्रुव सूर्याकडे जास्तीत जास्त वाकलेला असेल तेव्हा कर्कवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. आणखी दुसरा प्रश्न, मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप कधी पडतात? जेव्हा पृथ्वीचा दक्षिण ध्रुव सूर्यासमोर जास्तीत जास्त कललेला आहे, वाकलेला आहे. हे कळलं असेल तुम्हाला. समोर बघूया. विषुववृत्तावर एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर या संपात दिनी सूर्यकिरण लंबरूप पडतात. हे सुद्धा लक्षात घ्या. विषुववृत्तावर सूर्यकिरण लंबरूप कधी पडतात? एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर या संपात दिनी विषुववृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. हे विचारले जाते, आपल्या लक्षात घ्या. त्यानंतर विषुववृत्त ते कर्कवृत्त किंवा विषुववृत्त ते मकरवृत्त या दरम्यानच्या अक्षवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडत जाण्याची क्रिया सुरू राहते. फक्त एकवीस जून किंवा बावीस डिसेंबर या तारखांना अनुक्रमे कर्कवृत्तावर आणि मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. या दिवसांना अयन दिन म्हणतात. बघा, अयन दिन कोणत्या दिवसाला म्हणतात? ज्या दिवशी कर्कवृत्तावर आणि मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात त्या दिवसाला अयन दिन म्हणतात. आणखी एक प्रश्न तुमच्यासाठी, कर्कवृत्तावर आणि मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप कधी पडतात? तर बघा, आपण आत्ताच आकृतीमध्ये बघितलं होतं, कर्कवृत्तावर एकवीस जून या दिवशी सूर्यकिरण लंबरूप पडतात, तर मकरवृत्तावर बावीस डिसेंबर या दिवशी सूर्यकिरण लंबरूप पडतात.
या आकृतीमध्ये बघा, एकवीस जूनला सूर्यकिरण बघा बरोबर कर्कवृत्तावर पडत आहे, तर बावीस डिसेंबर या दिवशी या ठिकाणी मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडत आहे. जर कोणाला कन्फ्युजन होत असेल की कर्कवृत्तावर किंवा मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप कशा प्रकारे पडते, तर आपण बघूया सूर्याच्या पश्चिमेला जेव्हा पृथ्वी असते ती स्थिती बघूया आपण. या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्या, आपली पृथ्वी याच प्रकारे फिरते. आपली पृथ्वी वाकलेली आहे, तिरपी आहे आणि तिरपीच फिरते, सरळ फिरत नाही. हे एवढी गोष्ट लक्षातच ठेवा. जेव्हा पृथ्वी सूर्याच्या पश्चिमेला असते तेव्हा सूर्याची किरणे एवढ्या भागामध्ये पडते बघा, आणि त्याहून जास्त या ठिकाणी सूर्यकिरण लंबरूप पडते. हे कोणता भाग आहे? कर्कवृत्त. बघा, जेव्हा आपली पृथ्वी सूर्याच्या पश्चिमेकडून फिरत फिरत पूर्वेला आली तेव्हा सूर्याची किरणे एवढ्या भागामध्ये पडले. हे कळलं? आता बघा, त्याहूनही आपली पृथ्वी गोल असल्यामुळे सूर्याची लंबरूप किरणे फक्त एवढ्या भागामध्ये पडली. दिसत आहे तुम्हाला? एवढ्या भागामध्ये. आणि हे कोणता भाग आहे पृथ्वीचा? मकरवृत्त आहे. हे सर्व कशामुळे होत आहे? पृथ्वी गोल असल्यामुळे आणि सूर्य सुद्धा गोल असल्यामुळे फक्त काहीच भागामध्ये सूर्याची किरणे लंबरूप पडतात. हे कळलं असेल आता तुम्हाला. या ठिकाणी दोनही आकृती बघा, जेव्हा सूर्याच्या पश्चिम दिशेला पृथ्वी आहे आणि पूर्व दिशेला आहे तेव्हा पृथ्वी सारखीच आहे बघा. या प्रकारे या प्रकारे आकृती तुम्ही सुद्धा काढून बघा, म्हणजेच तुम्हाला कळेल की सूर्यकिरण लंबरूप कशा प्रकारे पडते. आपण समोर बघूया. कर्कवृत्तापासून उत्तर ध्रुवापर्यंत किंवा मकरवृत्तापासून दक्षिण ध्रुवापर्यंत सूर्यकिरण कोणत्याही अक्षवृत्तावर कधीही लंबरूप पडत नाही. बघा, हे लक्षात घ्या, कर्कवृत्तापासून उत्तर ध्रुवापर्यंत किंवा मकरवृत्तापासून दक्षिण ध्रुवापर्यंत सूर्यकिरण कोणत्याही अक्षवृत्तावर कधीही लंबरूप पडत नाही. हे लक्षातच ठेवा, यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते. उत्तर गोलार्धात एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस असतो. बघा, उत्तर गोलार्धात कोणता दिवस सर्वात मोठा दिवस असतो? एकवीस जून. म्हणजेच रात्र कशी असेल? लहान असेल. पृथ्वीच्या आसामुळे पृथ्वीचे दोन समान भाग होतात, पश्चिम गोलार्ध आणि पूर्व गोलार्ध. विषुववृत्तामुळे सुद्धा पृथ्वीचे दोन समान भाग होतात, उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध. एकवीस जूनला उत्तर गोलार्धामध्ये बघा दिवस सर्वात मोठा आहे, म्हणजेच रात्र कशी असेल? लहान असेल. आणि दक्षिण गोलार्धामध्ये बघा दिवस लहान आहे आणि रात्र मोठी आहे. ही आकृती तुम्ही स्वतः काढून बघा, म्हणजे सर्वात मोठा दिवस, सर्वात मोठी रात्र हा प्रश्न नेहमीसाठी संपेल आणि आठवण ठेवण्याचा आठवण ठेवण्याची गरज पडणार नाही. कर्कवृत्तापासून उत्तर ध्रुवापर्यंत किंवा मकरवृत्तापासून दक्षिण ध्रुवापर्यंत सूर्यकिरण कोणत्याही अक्षवृत्तावर कधीही लंबरूप पडत नाही. उत्तर गोलार्धात एकवीस दिवस हा सर्वात मोठा दिवस असतो, म्हणजेच रात्र सर्वात लहान असते, तर दक्षिण गोलार्धात तो सर्वात लहान दिवस असतो. तसेच दक्षिण गोलार्धात बावीस डिसेंबर हा सर्वात मोठा दिवस म्हणजेच रात्र सर्वात लहान असतो, तर उत्तर गोलार्धात तो सर्वात लहान दिवस असतो. बघा, हे आपल्याला एक्झाम मध्ये विचारले जाते, पण हे असं लक्षात राहणार नाही म्हणून तुम्ही आकृती काढून बघा, त्यावरून तुम्हाला नेहमीसाठी लक्षात राहील. आर्क्टिक वृत्तापासून ते उत्तर ध्रुवापर्यंतच्या भागात चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सूर्यदर्शन होत राहते. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की कोणत्या भागात चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सूर्यदर्शन होत राहते, तर आपल्याला माहीतच हवं की आर्क्टिक वृत्तापासून ते उत्तर ध्रुवापर्यंतच्या भागात चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सूर्यदर्शन होत राहते. उत्तर ध्रुवावर तर बावीस मार्च पासून तेवीस सप्टेंबर पर्यंत म्हणजे सहा महिन्यापर्यंत आकाशात सूर्य सतत दिसत राहतो, हे लक्षातच राहू द्या. यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे की बावीस मार्च पासून तेवीस सप्टेंबर पर्यंत म्हणजे सहा महिन्याच्या या कालावधीत आकाशात सूर्य कुठे सतत दिसत असतो, तर आपल्याला माहीतच हवं उत्तर ध्रुवावर दिसत असतो. या उलट तेवीस सप्टेंबर ते एकवीस मार्च पर्यंत अशी स्थिती दक्षिण गोलार्धात अंटार्क्टिका वृत्त ते दक्षिण ध्रुवापर्यंत राहते, हे सुद्धा लक्षात घ्या. विषुववृत्तावर या दिवशी सुद्धा दिनमान व रात्रमान सारखेच असते, म्हणजेच बारा बारा तासाचे असते. हे सुद्धा विचारलंय आपल्याला की विषुववृत्तावर या दिवशी सुद्धा दिनमान रात्रमान सारखेच असते. सूर्यदर्शन काळ, अयन स्थिती, संपात स्थिती यांचा विचार करून आपण हे ऋतू ठरवले आहेत. विषुववृत्तीय प्रदेशात ऋतू बदल जाणवत नाहीत, त्यामुळे तेथे हवामानाच्या स्थितीत वर्षभरात फारसा फरक होत नाही. मात्र दोन्ही गोलार्धात इतरत्र विशिष्ट काळात दरवर्षी उन्हाळा व हिवाळा हे ऋतू होतात. वर्षभराच्या काळात ते एकामागून एक येत असतात, त्यामुळे ऋतुचक्र निर्माण होतात. याचाच अर्थ असा की पृथ्वीवर सर्वसाधारणपणे हिवाळा व उन्हाळा हे दोन ऋतू असतात, परंतु काही ठिकाणी चार ऋतू मानले जातात. वातावरणातील बदल, हवेतील बाष्प व वाऱ्यामुळे होणारी वृष्टी ऋतूवर परिणाम करते. बघा, ऋतूवर काय परिणाम करते? वातावरणातील बदल, हवेतील बाष्प व वाऱ्यामुळे होणारी वृष्टी ऋतूंवर परिणाम करते. काही काळ सातत्याने पडणारा पाऊस हा हिवाळा व उन्हाळ्याशिवाय आणखी काही ऋतूची भर घालतो. स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या भागात उन्हाळा व हिवाळ्याशिवाय इतर ऋतू मानले जातात. काही देशात पावसाळा हा स्वतंत्र ऋतू मानला जातो. उदाहरणार्थ भारतात विशिष्ट काळात पाऊस पडतो, त्यामुळे उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून व हिवाळा असे चार ऋतू मानले जातात. युरोप व उत्तर अमेरिकेत उन्हाळा, शरद, हिवाळा आणि वसंत असे चार ऋतू मानले जातात. ऋतुचक्राचा सजीवावर होणारा परिणाम बघूया. यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात, लक्ष देऊन बघा. पृथ्वीचा अक्ष कललेला नसता तर पृथ्वीवर सगळीकडे आहे ती स्थिती वर्षभर राहिली असती, म्हणजेच ऋतू निर्माण झाले नसते. अर्थात वेगवेगळ्या अक्षवृत्तावर एकाच तऱ्हेचे हवामान वर्षभर जाणवले असते, परंतु पृथ्वीच्या कललेल्या अक्षामुळे पृथ्वीवर ऋतू विविधता बदल या बाबी घडतात. बघा, पृथ्वीच्या कललेल्या अक्षामुळे पृथ्वीवर काय घडते? ऋतू विविधता बदल या बाबी घडतात.
पृथ्वीवरील ऋतुचक्राचा जीवसृष्टीवर परिणाम होतो. उदाहरणार्थ दोन्ही गोलार्धात सहासष्ट अंश तीस मिनिटे ते नव्वद अंश या दरम्यानच्या भागात सहा महिन्याच्या कालावधीपुरत्या पडणाऱ्या सौम्य सूर्यकिरणांमुळे देखील या प्रदेशात जैवविविधता निर्माण झालेली आढळते. दक्षिणेत अंटार्क्टिका प्रदेशात पेंग्विन पक्षी, वॉलरस, शील यासारखे सजीव आढळतात. उत्तर ध्रुवीय प्रदेशात रेनडियर, ध्रुवीय अस्वले, ध्रुवीय कोल्हे यासारखे सजीव आढळतात. या भागातील मानवानेही तेथील नैसर्गिक परिस्थितीशी जुळवून घेतले आहे. अतिशीत हवामानात अन्न पुरवठा कमी झाला की अन्नाच्या शोधासाठी तसेच थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून अनेक पक्षी व प्राणी आपले निवासस्थान तात्पुरते बदलतात. तथापि हवामानातील फरकाशी ठराविक मर्यादेपर्यंतच अनुकूलन करता येते. त्यामुळे सजीव ठराविक प्रदेशातच जीवनक्रम करताना आढळतात, म्हणजेच ते स्थलांतर करतात. ध्रुवीय भागात ऋतूनुसार बर्फाच्छादनाची सीमा उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे सरकते. त्या अनुषंगाने पक्षी किंवा प्राणी स्थलांतर करतात. विशिष्ट कालावधीत झाडांना फळे येतात. त्यामुळे स्थानिक ऋतू ऋतुमानानुसार शेतीचे हंगाम सुद्धा ठरतात. या ठिकाणी काही प्रश्न दिले आहे, बघूया. एकाच गोलार्धात असूनही भारत व इंग्लंड येथे क्रिकेटचे सामने वेगवेगळ्या महिन्यात का होतात? पृथ्वीवर एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर रोजी दिनमान व रात्रमान समान कालावधीचे असते, तरीही या दिवशी पृथ्वीच्या काही भागात उन्हाळा तर काही भागात हिवाळा असतो. यामागचे कारण काय असावे? हे महत्वाचा नाही प्रश्न आपल्यासाठी. आर्टिक टर्न या पक्षाबद्दल आपल्याला माहिती दिली आहे, बघूया आपण. उत्तर ध्रुवावर थंडी वाढते तेव्हा आर्टिक टर्न हा पक्षी दक्षिण ध्रुवाकडे प्रवास करतो. जेव्हा उत्तर ध्रुवावर उन्हाळा सुरू होतो तेव्हा हा पक्षी पुन्हा उत्तर ध्रुवाकडे प्रवास करतो. अन्नाचा शोध घेण्यासाठी त्याला हा प्रवास करावा लागतो. त्याचा वर्षभरातील एकूण प्रवास सुमारे सत्तर हजार किलोमीटर होतो. जगातील बहुतेक ही एकमेव पक्षी प्रजाती असावी जी वर्षातून दोन वेळा उन्हाळा अनुभवतो. सायबेरियन क्रेन या पक्षाबद्दल माहिती बघूया. हिवाळ्यातील थंडी आणि अन्नाची उणीव यामुळे उत्तर ध्रुवीय प्रदेशातून क्रौंच पक्षी भारतात येत असतात. बघा, जर तुम्हाला विचारलं की क्रौंच हा पक्षी भारतात कोणत्या प्रदेशातून येतात तर तुम्हाला माहिती हवं की हे उत्तर भारतीय प्रदेशातून भारतात येतात. त्यांचे हे स्थलांतर सुमारे आठ ते दहा हजार किलोमीटरचे असते. भारतात उन्हाळा सुरू झाला की हे पक्षी पुन्हा उत्तर ध्रुवाकडे स्थलांतर करतात. हे आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्वाचं नाही, फक्त तुम्ही तास्मानिया बेट हा शब्द लक्षात राहू द्या. जम्मू काश्मीरची उन्हाळ्यातील राजधानी श्रीनगर तर हिवाळ्यातील राजधानी जम्मू असते. यामागचे कोणते कारण असावे? बघा, तुम्ही एवढं लक्षात घ्या, जम्मू काश्मीरची उन्हाळ्यातील राजधानी कोणती आहे? श्रीनगर. आणि हिवाळ्यातील जम्मू. हे एवढं लक्षात राहू द्या. हे आपल्यासाठी महत्वाचं नाही. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. या ठिकाणी रिकामी जागा दिली आहे, बघूया आपण. महत्वाचा आहे आपल्यासाठी. सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजेच काय? सूर्य वर्षभरात पृथ्वीभोवती फिरतो का? नाही. सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो का? हो. हे उत्तर आपलं बरोबर आहे. पृथ्वीचा आस कललेला नसता तर पृथ्वी स्वतःभोवती फिरलीच नसती, असं झालं असतं का? नक्कीच नाही. पृथ्वी सूर्याभोवती जास्त वेगाने फिरली असती, हे सुद्धा चुकीचा आन्सर आहे. मग उरलं ते उत्तर आपलं, पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्ताच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते, हे बरोबर आहे आपलं. हे दोनही रिकामी जागा लक्षातच राहू द्या, महत्वाचं आहे आपल्यासाठी.
एकवीस जून व बावीस डिसेंबर हे अयन दिन आहे. कारण याचं कारण काय लक्षात ठेवा तुम्ही तुम्ही हे लक्षात ठेवा. फक्त एकवीस जून किंवा बावीस डिसेंबर या तारखांना अनुक्रमे कर्कवृत्तावर आणि मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. या दिवसांना अयन दिन म्हणतात. बघा, अयन दिन कोणत्या दिवसांना म्हणतात? एकवीस जून आणि बावीस डिसेंबर. का? कारण एकवीस जूनला कर्कवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात आणि बावीस डिसेंबरला मकरवृत्तावर सूर्यकिरण लंबरूप पडतात. हे लक्षातच राहू द्या, यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकते. पृथ्वीचे सूर्यभोवती परिभ्रमण व कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होते. आपले ऑप्शन आहे उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून, हिवाळा. हे बघितलं होतं आपण. हे चारही ऋतू निर्माण झाले आहे आपल्या भारतामध्ये. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.